कोल्हापूरच्या प्रवेशद्वाराची खराब अवस्था झालेली आहे. प्रवेशद्वारावर लावण्यात आलेल्या शाहू महाराजांचं पोस्टर हे फाटलेल्या अवस्थेत दिसून आलंय. प्रवेशद्वारावरची दृश्य पाहून कोल्हापूरकर अत्यंत संतप्त झालेले असून महापालिकेने त्वरित पोस्टर बदलून घेण्याची मागणी देखील संतप्त कोल्हापूरकर आता करत आहेत. महापालिकेला शाहू महाराजांचा विसर पडल्याचा आरोप देखील काही नागरिक करत आहेत.
जय महाराष्ट्र. मी मंजित माने, युवा सेना कोल्हापूर जिल्हा युवा अधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज आपण कोल्हापूरकर जे स्वाभिमानानं राहतो त्याचं कारण म्हणजे शाहू महाराज आहेत. कारण त्यांनी ज्या पद्धतीने या कोल्हापूरसाठी जे योगदान दिलं, ज्या सोयी सुविधा केल्या, त्याच्यामुळे आपण आज चांगल्या पद्धतीने राहतो. पण एक दुर्दैव आहे, कोल्हापुरात येताना पूर्वी शाहू महाराजांचं पोस्टर दिसायचं की बाहेरच्या व्यक्तीला देखील वाटायचं की बाबा आपण आता शाहूंच्या नगरीत आलोय. पण या महापालिकेचा मला निषेध करावा लागेल की जे आमचं कोल्हापूरचं सिम्बॉलिक आहे, जे आमच्या कोल्हापूरचा हेवा आहे, त्यांचंच तुम्ही आज इथं पोस्टर हटवण्याचं काम केलेलं आहे. याच्यासारखी दुसरी दुर्दैवाची गोष्ट मला वाटत नाही. महापालिकेला नको, ज्या लोकांना आवश्यक नाही आहेत, ज्या गोष्टींच्या आता मी म्हणतोय की टक्केवारी आहे त्यामध्ये लक्ष महापालिकेला आहे, पण जे आमच्या कोल्हापूरच्या माणसांच्या मनामनात आहे त्याच्याकडे महापालिकेला अजिबात लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून एक कोल्हापूरकर म्हणून इथे शाहू महाराजांचं पोस्टर लागलंच पाहिजे या हेतून आम्ही आज कळकळीने इथे बोलतोय आणि या महापालिकेचा निषेध करतोय.